छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेनं शहर स्वच्छतेची मोहीम अधिक तीव्र करण्याचा निर्णय घेतला असून या संदर्भात आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांनी महत्त्वपूर्ण निर्णय घेतले. भारत सरकारच्या राष्ट्रव्यापी स्वच्छता अपनाओ बिमारी भगाओ या अभियानाअंतर्गत पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर ही अंमलबजावणी करण्यात येते आहे.
या मोहिमेत महानगरपालिका स्मार्ट सिटीसोबत संयुक्तपणे कार्यरत आहे. यामध्ये पायाभूत सुविधांची उभारणी, सार्वजनिक ठिकाणी QR code board आणि अभिप्राय पोस्टर लावणे, जनजागृतीसाठी स्वच्छता संदेश आणि दृश्य प्रसारित करणे, तसेच कचरा वाहनांचे एकात्मिक कमांड अँड कंट्रोल सेंटरमधून निरीक्षण करणे यांसारख्या कामांचा समावेश आहे. नागरिकांना सक्रिय सहभाग सुनिश्चित करण्यासाठी सार्वजनिक शौचालय भेट, शाळांच्या भिंतीवर अभिप्राय संकलन, उच्च वर्दळीच्या ठिकाणी जनजागृतीपर चर्चासत्र आयोजित करणे असे उपक्रमात राबवले जात आहे. कचरामुक्त पदके देऊन व्यापारी आस्थापनांना प्रोत्साहन दिले जाईल. तसेच सर्व स्तरांवरील अभिप्राय आणि माहितीचे सतत विश्लेषण करून वार्डनिहाय स्वच्छता राबवली जाईल. या निर्णयानुसार शहरातील सर्व डिव्हायडरवर कचरा टाकणाऱ्या नागरिकांना कठोर दंड लावण्यात येईल. तसेच शहरातील सर्व व्यावसायिकांना, आस्थापनांना त्यांच्या व्यवसायाच्या स्वरूपानुसार डस्टबिन देणं बंधनकारक करण्यात आलं आहे. कचऱ्याचे ढीगवर कचरा टाकताना आणि फेकणाऱ्यांना त्वरित दंडात्मक कारवाई करण्याचे निर्देशही देण्यात आले.